इथे मी एक मध्यम आकाराचं रताळं घेतलेलं आहे. हे रताळं स्वच्छ धुवून घेतलं, त्यावरची साल काढून टाकली. त्यानंतर ह्या रताळ्याचे असे गोल गोल काप करून घ्यायचे आहेत. यानंतर कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलं, स्टँड ठेवलं आणि स्टँडवर हे काप ठेवून दिले. दोन शिट्ट्या घेऊन आपण हे काप शिजवून घेणार आहोत. इथे कुकर थंड करून घेतला, काप छान शिजलेले आहेत. एका बाउलमध्ये आपण ह्याला काढून घेऊया. मिक्सिंग बाउलमध्ये हे काप काढल्यानंतर मॅशरने आपल्याला हे मॅश करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ आणि साखर घालायचे. तर दोन चमचे इथे मी साखर घातलेली आहे. हाताने सर्व हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण साबुदाणा पावडर घालणार आहोत. तर इथे साबुदाणे जे आहे ते मी तव्यावर भाजून घेतले, त्यानंतर ह्याची पावडर तयार केलेली आहे. तर साबुदाण्याचं पीठ तुम्ही रेडीमेड पण वापरू शकता. बाइंडिंग एवढंच साबुदाण्याचं पीठ ह्यामध्ये घालायचं आहे. तीन चमचे पीठ मी ह्यामध्ये घातलेलं आहे. आता हा गोळा तयार झालेला आहे, व्यवस्थित घट्ट झालेला आहे. यानंतर ह्याची अशी टिक्की तयार करून घ्यायची. अगदी झटपट ही टिक्की तयार होते. अशाच पद्धतीने मी बाकीच्या टिक्की तयार करून घेतलेल्या आहेत. आता ह्या टिक्की ज्या आहेत त्या आपल्याला तुपामध्ये मस्त अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. दोन चमचे तूप घातलेलं आहे पॅनमध्ये आणि ह्या टिक्की आपण ठेवून देऊया. मध्यम आचेवर चांगला सोनेरी रंग येईपर्यंत ह्या टिक्की आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. चला तर मग ही टिक्की आपली मस्त अशी तयार झाली. उपवासाला ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.